भाऊ, काय सांगाल, काल आपण एस पी महोदयांना निवेदन दिलं,
एक कुणाल कामरा हा स्टँडअप कॉमेडीच्या माध्यमातून एक पूर्वनियोजित जसा काही एक या विरोधी पक्षाचा प्रवक्ता आहे, या माध्यमातून त्याने आमचे शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्यावरती त्यांच्याबद्दल अपशब्दकारक अशी कविता त्याने ती म्हटली. त्याचा निषेध म्हणून आम्ही आज जळगाव जिल्हा एस पी साहेब रेड्डी साहेब यांना एक निवेदनाच्या माध्यमातून त्यांना निवेदन दिलं आहे की त्याच्यावरती कारवाई करण्यात यावी, त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा व याचा कार्यक्रम जळगाव जिल्ह्यामध्ये याने घेऊन दाखवावा. मग याला आम्ही शिवसेना स्टाईलने दाखवतो की शिवसेना काय असते ते.
आपल्यासोबत कोण कोण होतं निवेदन द्यायला?
निवेदन द्यायला महानगर प्रमुख संतोष पाटील होते, शहर प्रमुख कुंदन काळे, शहर प्रमुख गणेश भाऊ सोनवणे आणि सर्व शिवसैनिक पदाधिकारी इथं उपस्थित होते.
व त्याच्यानंतर परत एकदा सुषमा अंधारेंनी परत त्या गाण्याची पुनरावृत्ती करत परत एकदा टीका केली, काय सांगाल?
त्याच्याशिवाय काम नाही. विकासाच्या याच्यावरती माननीय आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब काम करता आहेत, परंतु आता यांनी यांचे वादे बऱ्याच वर्षापासून चालू आहे की हे आता घरी जातील, हे आता घरी जातील, त्यांची ती टुणूकबाजी त्यांनी चालू ठेवावी.